एक रणांगणात किती मोठं रंगांगण असू द्यात, त्या ठिकाणी विजय कसा मिळवायचा याचं सूत्र ज्यांच्या नजरेत आहे, ज्यांचा विश्वास आहे, असे माझे मोठे बंधू शरददादा सोनवणे यांचं या ठिकाणी सर्वांच्या वतीने मी स्वागत करतो. खरं तर आत्ताच नगरपालिकेची नगर परिषदेच्या निवडणूक झाल्या आणि शिवसेनेला अत्यंत त्या ठिकाणी घाळ ठेवण्यात आलं, तरी 1378 नगरसेवक या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये या नगरपालिकेच्या निमित्तानं त्या ठिकाणी निवडून आले. शरददादांनी त्या चारही महानगर नगरपालिकेमध्ये नेतृत्व केलं. जुन्नर असू द्या, मंचर असू द्या, चाकण असू द्या किंवा राजगुरुनगर असू द्या, या सर्व ठिकाणी शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी पोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा शिलेदार हे कर्तृत्व करू शकतो म्हणून मला त्या ठिकाणी विश्वास वाटला. दादांचे मी त्या ठिकाणी आशीर्वाद घेतले आणि दादांना सांगितलं, दादा मी या निवडणुकीला सामोरे जातोय, त्या निवडणुकीला तुम्ही बळ द्या. आणि मला एवढंच सांगायचं आहे, मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, कुणाला काही बोलणार नाही. मला महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने घोषित करणार होते. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा असणारा हा प्रभाग आहे. मगाशी महेंद्रने सांगितल्याप्रमाणे 500-1000 रुपये देऊन इथे लोक जमवली जातात, अशा प्रकारची गर्दी त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. परंतु माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर प्रेम करणारी ही सगळी गर्दी या ठिकाणी आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय का मी कुणावर टीका करण्यापेक्षा मी अनेक मुद्दे माझ्याकडे भाषणात आहेत, अनेक मुद्दे आहेत, मला त्या ठिकाणी बोलायचं नाही. मी त्या ठिकाणी पुढच्या येणाऱ्या निवडणुकीच्या सभेमध्ये बोलेल. फक्त या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून मी माझी पत्नी सौभाग्यवती माधुरी निलेश मुटके आणि महेंद्र सरोदे यांना आपल्या समोर देतोय. आपण फक्त त्या सर्वांना आशीर्वाद द्या.
आज या ठिकाणी शिवनेरीचे दमदार आमदार शरददादा सोनवणे यांनी इथे उपस्थिती लावून कार्यक्रमाची बहरदार शोभा वाढवली आणि आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी ते वेळ देतात, त्याच्यासाठी त्यांचे प्रथमतः मी आभार मानते. आणि सर्व बंधू भगिनी आणि उपस्थित पाहुणे यांनी आमच्यासाठी भरपूर वेळ इथे दिला, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित सर्वांचेच मी आभार मानते. धन्यवाद.